हां. हं.
हाय राधिका मॅडम.
हे रघु, तू इथे?
हो, तुमच्याशी मला जरा महत्त्वाचं बोलायचं होतं.
असं आहे का?
हं.
ठीक आहे, आत ये ना.
हं.
चल बस.
हं.
बस ना. हं, बोल, काय बोलायचंय तुला?
मी गणितात खूप कच्चा आहे म्हणून मी दोन तीन वेळा फेलसुद्धा झालो आहे. म्हणून विचार केला की तुमच्याकडून ट्युशन घेऊनच मी पास होऊ शकतो. जर तुम्हाला ओके असेल तर मी उद्यापासूनच ट्युशनसाठी येऊ शकतो.
ट्युशन?
हं.
ठीक आहे, बस, मी तुझ्यासाठी चहा घेऊन येते. हं?
ठीक आहे.
हे घे रे.
Thank you madam.
It's okay. हां. अं, ठीक आहे, कुठल्या विषयाची ट्युशन हवी आहे तुला?
तेच मॅडम, आधीच तुम्हाला सांगितलं होतं ना, हे जे गणित आहे ना त्यात मी खूप वीक आहे मॅडम. जर तुम्ही मला शिकवाल ना, मी नक्कीच पास होईन मॅडम.
तसं काही नाही. मला अजिबात वेळ नाहीये.
अरे मॅडम, त्यात काय एवढं? मॅडम प्लीज, प्रत्येक सब्जेक्टमध्ये माझे मार्क खूप चांगले आहेत मॅडम. जर तुम्ही मला शिकवाल तर गणितात सुद्धा मला खूप चांगले मार्क मिळतील आणि मला पूर्ण विश्वास आहे की तुमच्या आशीर्वादाने मी खूप चांगले मार्क मिळवीन मॅडम. नाहीतर मी फेल होईन मॅडम. कुठल्याही प्रकारे तुम्हालाच मला गणित शिकवून पास करावं लागेल मॅडम.
असं आहे का?
अरे काय झालं मॅडम, यात विचार करण्यासारखं काय आहे?
असं काही नाहीये. मी शाळेतनं घरी आल्यानंतर माझं खूप काम असतं रे घरी. म्हणून जरा विचार करत होती. पण अ, तुला माझ्याचकडनं ट्युशन घ्यायचं आहे, मी काय करू?
तुला शिकवण्यासाठी मला वेळ मिळेल की नाही याचाच विचार करत होती मी.
मी इतकं बोलल्यानंतर तुम्ही हे बोलताय मॅडम. तुम्ही मला नाही शिकवलं तर मी नक्कीच फेल होईन मॅडम. राधिका मॅडम, तुम्ही मला रोज दोन तास नाही शिकवू शकणार?
अं, असं आहे का? ठीक आहे. तू आता इतकंच म्हणतोय तर मी तुला शिकवायला तयार आहे. ठीक आहे ना?
Thank you. मनापासून धन्यवाद म्हणतोय मी.
अं, ठीक आहे. मला सांग, तुझी ताई सुजाता कशी आहे ती?
तिचं काय एवढं, ती तर बिनधास्त आहे. अ, मॅडम, ट्युशन कधीपासून सुरू करायची?
हं, उद्यापासून सुरू करू शकतो. हां? अरे तुम्ही?
हं.
या ना.
हे सांग, कोण आहे हा?
त्याचं नाव रघु आहे.
हं.
बाजूच्या गल्लीमध्ये माझी फ्रेंड सुजाता राहते, तिचा भाऊ आहे.
असं आहे का?
हं.
हा इकडे काय करतोय पण?
याला माझ्याकडनं ट्युशन घ्यायचं आहे म्हणून इथे आला आहे.
बरं, चांगलं आहे. ठीक आहे. हं. हं.
अच्छा राधिका मॅडम, मी येतो आता.
हं. ओके. आता जा. उद्या संध्याकाळी पाच वाजता ये, ठीक आहे?
ठीक आहे राधिका मॅडम, thank you.
हं. सांभाळून जा हं.
ठीक आहे, आता येतो मी.
हं, ओके, जा.
अहो, तुमच्यासाठी चहा किंवा कॉफी आणू का?
सध्या चहा कॉफीची तर गरज नाहीये, फक्त थंड ज्यूस घेऊन ये बस.
हं, ठीक आहे हो. हे घ्या.
हं.
हं.
अ, हं. काय त्याची ट्युशन घेणार आहेस तू?
हो, घेईल ना. तो खूप हुशार मुलगा आहे, पण फक्त मॅथ्समध्येच वीक आहे तो. आणि इतकंच नाही, तो माझी फ्रेंड सुजाताचा भाऊ आहे ना, म्हणूनच ट्युशन घ्यायला तयार झाली.
ठीक आहे, तुझी इच्छा.
मी ऑफिसला चाललो आहे.
ठीक आहे हो. तुम्ही सांभाळून गाडी चालवा हां.
ठीक आहे डिअर, बाय.
बरं? ठीक आहे हो. हं. हं. अरे रघु, इतक्या लवकर आलास तू?
हाय, हॅलो.
अच्छा ये आत ये.
हं, हं. हं. हं.
अरे बस ना. शिकवणं सुरू करायचं का आपण?
हो, सुरू करूया. अ, मॅडम, ड्रेस चेंज करून याल की मग अ, याच ड्रेसमध्ये शिकवाल?
ते सगळं मी बघते. आधी तू बुक तर ओपन कर ना.
हं.
हं. हं, आण. क्लासमध्ये कुठला पाठ संपवलायस? हे सगळं झालंय का?
हं.
याचा फॉर्म्युला काय आहे माहिती आहे तुला? माहिती आहे की नाही सांग ना. अरे लवकर बोल ना.
हां, हे सगळं येतं मला.
हं.
अ, हे अ, हं.
हे सम माहिती आहे? मला जितकं कळतं हे सम खूप महत्वाचं आहे. हं? आपण एक काम करूया, या समपासनं सुरू करूया आज, ठीक आहे? हां.
मॅडम, सरजी कुठे गेले आहेत?
हं?
काल संध्याकाळी खूप लवकर आले होते ना? आणि आज तर आत्तापर्यंत आलेच नाहीत. काय झालं?
त्यांचं काल काम लवकर संपलं ऑफिसमधनं, म्हणून ते जरा लवकर आले घरी. नॉर्मली घरी येता येता रात्र होऊन जाते. कधी कधी तर रात्री एक सुद्धा वाजलेत.
हो, असं आहे तर. मला वाटतं सरला यायला खूप वेळ लागणार आहे.
हं?
म्हणजे सर येईपर्यंत मी तुमच्यासोबतच राहू शकतो ना?
हं, थांब ना. यात काय मोठं आहे?
ठीक आहे मॅडम. जोवर सर घरी येत नाही तोवर मी तुमच्यासोबतच राहील मॅडम.
हं?
सर येताच मी निघून जाईल.
ठीक आहे, ती तुझी इच्छा.
हं.
हं, ही सम बघ. आता याला सॉल्व्ह करावं लागेल. हं.
हं, हं.
या फॉर्म्युलाला समजून घे.
हं. मॅडम, या तुम्ही आहात का?
हं? हो, मीच आहे ती.
काय मॅडम, डान्स करताना काय सुंदर दिसता तुम्ही.
<chuckles>
तर मग तुम्ही Instagramवर अपलोड का नाही करत? खूप सारे लाईक्स मिळतील.
नाही रघु, Instagramवर पोस्ट करणं त्यांना अजिबात आवडत नाही. म्हणूनच कुठलाही व्हिडिओ पोस्ट न करता फक्त फोनमध्येच ठेवलाय.
अच्छा, असं आहे तर.
हं.
ठीक आहे मॅडम, जरा मला तो फोन द्या. मीच बघतो काय ते.
हं.
मॅडम, तुम्ही तर खरंच कमाल आहात मॅडम. खूप सुंदर मॅडम.
<chuckles>
आपलं आयुष्य वेस्ट का करताय मॅडम? तुमच्याकडे खूप टॅलेंट आहे. कुठल्याही प्रकारे साहेबांकडून परमिशन घेऊन जर तुम्ही हा व्हिडिओ पोस्ट केलात ना, तुम्हाला खूप सारे लाईक्स मिळतील.
हं.
तुम्ही एका रात्रीत फेमस व्हाल मॅडम. सगळी लोकं तुमच्याचबद्दल बोलतील मॅडम, मोठी बातमी होईल.
काय बोलतोयस? इतकी फेमस होईल मी?
हो निश्चित मॅडम, मी खरं सांगतोय, माझ्यावर विश्वास ठेवा.
हं. हं.
तुमचा व्हिडिओ खूपच छान आहे.
हो, हो. खरंच आहे. पण Instaवर रील अपलोड करायचं असेल तर रोज एक व्हिडिओ अपलोड करावा लागेल ना?
एक दोन व्हिडिओ काय मॅडम, दहा व्हिडिओ पोस्ट करा ना. जेव्हा वेळ मिळेल व्हिडिओ पोस्ट करायचा.
हं.
तुम्ही फेमस नाही झालात ना, मी आपलं नाव बदलून टाकेन.
हं.
याच प्रकारे तुम्ही व्हिडिओ पोस्ट करत राहाल तर तुमचे नक्की वन मिलियन फॉलोअर्स होतील.
हे सगळं माझ्याच्याने नाही होणार रघु. रील्स अपलोड करायला मला कोणाची तरी मदत लागेल. एकटी हे सगळं मी कसं करणार आहे तूच सांग ना.
मॅडम, यात काय एवढं मोठं आहे? मला पाहून असं नाही वाटत मी तुम्हाला सपोर्ट करू शकतो मॅडम. आजपासून मीच तुमचा सपोर्ट आहे मॅडम. तुम्हाला जी मदत हवी असेल मीच करणार मॅडम.
हं.
तुम्ही जोही व्हिडिओ शूट कराल त्याला मी घरी जाऊन एडिट करून देईन मॅडम. लवकरात लवकर इंस्टाग्राम अकाउंट बनवा मॅडम.
ठीक आहे, जर तू इतकं म्हणतोय तर मी माझं इन्स्टा अकाउंट उघडते. हां, हे काय आहे?
प्रोफेशनल डॅशबोर्ड, किती लोक तुमच्या अकाउंटला पाहतात याच्यात दिसतं.
हं, हं.
Instagramवर अकाउंट उघडलंय मी. आता मी खूप सारे व्हिडिओज अपलोड करू शकते ना?
मॅडम, आत्ताच एक व्हिडिओ शूट करून इन्स्टावर टाकून द्यायचा का?
हं? <laughs> हे काय रघु, तू माझ्यापेक्षा जास्त क्युरियस आहेस.
मॅडम, तुम्ही तर डान्समध्ये माधुरी दीक्षितलाही मागे सोडलात. तुम्ही फेमस होणारच. लवकर एक व्हिडिओ पोस्ट करूया.
हं? हं. ठीक आहे, चल व्हिडिओ शूट कर.
हं. अ, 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 हं. अ. अ, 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 <chuckles> अ. अ, अ, अ.
हं.
अ.
हां. हं. होय, काय सगळे?
हं?
हे काय चाललंय इकडे?
अ, अरे काही नाही हो, इन्स्टासाठी रील तयार करत होतो आम्ही.
काय इन्स्टासाठी रील बनवते? मला सांगा, ट्युशनसाठी इकडे येतो ना?
हो.
हे सगळं काय चाललंय?
हं, अ.
मला काही बरं वाटत नाही आहे.
चोवीस तास कोणी अभ्यास करतं का? थोडीफार याला आरामाची पण गरज आहे ना?
हं.
हां?
म्हणून विचार केला की रील्स बनवते.
ठीक आहे ठीक आहे, माझ्यासाठी चहा कर.
अ, अ, बरं ठीक आहे.
हे रघु, चल बाजूला हो.
हां. अ, अ,
अ, हं. हं. अ, हं. हे सांग, कधी आलास तू?
हो, संध्याकाळी सहा वाजताच आलो सर.
हं, हं.
हे घ्या चहा.
हं. रघु, तू मॅथ्सची तयारी करतोय ना?
हो, निश्चित सर. मॅडम शिकवतायत म्हणून मॅथ्स खूप ईझी वाटायला लागलाय सर.
ठीक आहे, व्यवस्थित अभ्यास कर. आता व्यवस्थित अभ्यास करशील तर फ्युचर तुझं व्यवस्थित होईल. जर आयुष्यात काही करायचं असेल तर त्याची तयारी आत्तापासूनच करावी लागेल तुला.
ठीक आहे sir. Thank you sir.
Raghu, खूप रात्र झालीये. तू आता जा, आता उद्या ये.
हो, ठीक आहे मॅडम. ठीक आहे सर, आता निघतो मी.
ठीक आहे.
हं. काय झालं हो? आजपर्यंत तुम्हाला इतकं लेट कधी नाही झालं?
काय करू, लवकर काम संपवून लवकर येण्याचा प्रयत्न करतो पण जमत नाहीये. वरतून ऑडिटिंग होतंय म्हणून मी let होतोय.
हां.
हम्म. ते सगळं सोड, या मुलाचं कॅरेक्टर कसं आहे?
अ, तो तर खूपच चांगला मुलगा आहे आणि रील्स बनवायला त्याने माझी खूप मदतही केली आहे.
ते तर मला माहिती आहे. जरा सांभाळून राहा त्याच्यापासून. ते याच्यासाठी बोलतोय, कितीही सभ्य असला तरी कुठल्याही सिच्युएशनमध्ये तो डायव्हर्ट होऊ शकतो. जरा तू त्याच्यापासून लांबच राहा, कळलं का?
अ, बघा तो खरं तर खूप चांगला मुलगा आहे. तुम्ही त्याला चुकीचं समजू नका. अच्छा, लाईट ऑफ करू का मी?
ठीक आहे, बंद कर तर मग.
हं.
हम्म.
जास्त फोन न वापरता झोपा बरं आता तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे. हम्म. हं. अ. हं.
अरे रघु, आज तर संडे आहे. आज पण ट्युशनसाठी आला?
Happy birthday Radhika.
Oh, thank you.
माझ्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा Radhika.
Oh, thank you so much. मला सांग, माझा वाढदिवस आहे हे तुला कसं कळलं?
फेसबुकमधून मला कळलं.
ओह, असं आहे का?
हं.
बरं ठीक आहे, ये बस.
माझं ऐक राधिका, आज तुझा वाढदिवस आहे. वाढदिवसाचं स्पेशल काही नाही आहे का?
असं काही नाहीये आणि ते पण नाहीये तिथे, म्हणून वाढदिवस साजरा करत नाहीये.
काय बोललीस? सरजी नाही आहेत का?
अं?
कुठे गेलेत ते?
ते ऑफिसच्या कामानिमित्त हैदराबादला गेले आहे आणि त्यांना यायला चार पाच दिवस लागतीलच.
हं, हं. चल रील्स बनवूया.
हं? ठीक आहे, बनवूया.
हा,
ए, जरा दाखव ना मला.
हे बघ.
हां. हं, छान आहे यार.
राधिका, खूप दिवसांपासून मला तुला काही सांगायचं आहे. वाईट नसेल वाटणार तर मी ते बोलू?
हां? तुला जे पण म्हणायचंय तू अगदी बोलू शकतो माझ्याशी. घाबरतोयस कशाला? काय झालंय रघु?
I love you Radhika.
हां? अरे रघु, काय पागल झालायस का तू? असं सगळं काय बोलतोयस तू?
हो, मी खरं बोलतोय.
हं?
लहानपणापासूनच तू मला आवडते.
ए, तोंड खराब करील मारून मारून तुझा. तू माझ्याशी काय बोलतोय कळतंय का तुला? मी कधीच विचार केला नव्हता की तू हे सगळं बोलशील.
राधिका, माझ्या भावनांना तू समजत का नाहीयेस?
हं? काय म्हटलं?
तुझ्यावर जीव आलाय माझा.
हं?
जर लग्न करीन तर फक्त तुझ्याशीच करीन मी.
हं? ए, तू शुद्धीत आहेस ना? माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. आधी तू इथून जा बरं.
माझं म्हणणं लक्षपूर्वक ऐक. तू सरांना सोडून माझ्यासोबत आपला संसार थाट.
काय म्हटलं?
त्यांच्यापेक्षा तुझी मी जास्त काळजी घेईन.
हं?
तुला आयुष्यात पूर्णपणे मी आनंदच देईन.
ए, बरं होईल तू इथून निघालास तर.
हे शक्य नाहीये. तुझं उत्तर ऐकल्याशिवाय मी इथून जाणार नाही.
ए, तुला म्हटलं ना इथून निघ म्हणून, काय बडबड करत बसलायस? आधी तू इथून जा बरं.
ठीक आहे, जातोय मी. पूर्णपणे विचार करून सांगशील.
चल हट, निघ इथून.
हं.
हं. हां. अरे देवा. हं. अ,
हॅलो.
अहो ऐका, तुम्हाला यायला अजून किती दिवस आहेत?
हेच दोन तीन दिवसात येईलच मी. तसं तर काम संपलंय माझं, पण अजून रिटर्न तिकीट कन्फर्म झालं नाहीये. तिकीट कन्फर्म झालं झालं लगेच येईल मी तिकडे.
जर असं आहे तर प्लीज लवकर येण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला माहिती आहे ना मी एका मुलाला ट्युशन शिकवत होते?
हां.
तुम्ही जे त्या मुलाबद्दल म्हणत होता ते एकदम खरं आहे.
काय झालं तुला? काय म्हणतेस?
तो म्हणतो आहे त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझ्यासोबत लग्न करायचंय. मी कधी विचारही केला नव्हता की तो हे सगळं बोलेल. तो म्हणतो आहे की मी तुम्हाला सोडून त्याच्यासोबत जावं. कसं तरी समजून मी त्याला पाठवलंय.
खूप चांगलं. मी तुला त्याच दिवशी म्हटलं होतं ना, काही मुलं अशी असतात की जी काहीतरी सिच्युएशन मध्ये बदलतात. तोही त्याच प्रकारे बदलला असेल. मी तिकडे आल्यानंतर एकदा त्याच्याशी बोलतोच मी. तू काहीही काळजी करू नको. त्याला जर अगदी समजवण्याच्या भाषेत समजून सांगितलं तर तो बिलकुल समजेल. तू काळजी नको करूस, ओके? मी येतोच.
हां, ठीक आहे हो. अरे देवा. हं?
हे तू? तू इथे का आलायस? मी तुला इथे यायला नाही म्हटलं होतं ना? हं? अ? अ? ह. ए? हं? अ, अ, ह. हे हे काय करतोयस तू? आधी तू माझ्या घरून बाहेर निघ.
जास्त आवाज करशील तर तुला मारून टाकीन मी. तुझ्या सुंदरतेचे जेवढे रंग आहेत ना, त्याची चव चाखायला आलोय मी.
हं? अ, अ.
मला तुझी गरज आहे आणि तुला मिळवण्यासाठी मी काहीही करेन.
हे तू जे काही बोलतोयस ते बरोबर नाहीये. मी जर पोलीस कंप्लेंट केली तर आयुष्य खराब होईल तुझं. चल निघ इथून आधी.
राधिका, शेवटचं विचारतोय मी, सरांना सोडून माझ्यासोबत येतेस की नाही?
अ? ए, छे. माझ्यासोबत असं सगळं का बोलतोय? तुझ्या बहिणीची मैत्रीण आहे मी. या सगळ्याचा विचार न करता तू इतकं घाण बोलतोयस? मी तुझी बहीण सुजाताच्या वयाची आहे, माहितीये ना तुला?
ते सगळं मला काही नाही माहीत.
हं?
तुला माझ्यासोबत यावं लागेल.
हं, अ, हं, अ.
मी म्हणतोय ना, ये
ए सोड मला. ए अ, सोड.
ये माझ्यासोबत चल.
ए रघु, हात सोड. हे सगळं चुकीचं आहे रे. सोड मी म्हणतेय ना. अरे सोडायला म्हणतेय ना मी. सोड माझा हात सोड.
माझं म्हणणं नाही ऐकणार ना?
बाहेर निघ इथून.
माझ्यासोबत चल
माझ्यासोबत जबरदस्ती करतोय, निघ इथनं. ए आ, अ, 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 अरे सोड माझा हात सोड ना, सोड.
म्हणतोय ना, चल चल.
अ, अ, आ, ए, अ, अ, आ, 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 आ,
मला नाही म्हणतेस तू? जे मला मिळत नाही ना ते कोणालाच मिळू देत नाही. हं? मार साले.
हे काय दार उघडं आहे? हा? अ? राधिका, राधिका, अ अ राधिका, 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 अ, काय झालं? ओ नो. <laughs>